ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1983 या शीर्षकाच्या लेखाचा भाग सातवा. एखादा तरुण आणि तरुणी यांनी स्कूटरवरून जाणं योग्य का अयोग्य? स्वामी यावर म्हणतात, अशा प्रकारे स्कूटरवरून जाणाऱ्यांना मी वरात निघाली असं म्हणतो. स्त्री पुरुष हे नातं असं आहे की कोणीही सांभाळून राहणंच आवश्यक आहे. विशेषतः तरुण मुलामुलींनी तर फारच जपावं. कुणीही कुणाही बरोबर वारंवार जाणं योग्य नाही. त्यापेक्षा जायचंच झालं तर रिक्षानं जावं. एकीला रिक्षा परवडणारी नसेल तर दोघी तिघींनी मिळून जावं, पण कुणाबरोबर तरी जाऊ नये. मी त्यांना म्हटलं, सुषमाताई जातात ती गोष्ट वेगळी, त्या वयानं खूप मोठ्या आणि त्याही मुलांबरोबर जातात, प्रौढ माणसांबरोबर नाही. बाकीच्या मुली काय करतात ते बघण्याचं कारण नाही. आपण साधक आहोत, आपण जाऊ नये. काहींना नेहमीच कुणाबरोबर तरी सोय म्हणून जाण्याची सवय असते, त्यांना त्याचं काही वाटत नाही, पण स्वामींना ते आवडत नाही हे लक्षात ठेवावं. मागे एकदा मी पाहिलं, मोटार मालकाच्या शेजारी एक तरुणी आणि मागच्या बाजूला त्यांची पत्नी, हे बरोबर नाही. यद्यपि शुद्धम लोकविरुद्धम नाचरणीयम ना करणीयम. मुले मुली फार मोकळेपणाने एकमेकांशी वागतात, बोलतात, हे बरोबर नाही. सांभाळून वागलं पाहिजे. आपल्या मनात जरी काही नसलं तरी इतरांपुढे चांगला आदर्श घालून दिला पाहिजे. सुषमाताई म्हणतात, परवा कार्यक्रमात जे मी बोलले त्याच्याबद्दल इथं कुणी काही बोललं का? स्वामी म्हणतात, कुणी तसं सहसा बोलत नाही माझ्याजवळ. चांगलं काही घडलं तर सांगतात, कारण त्यांना स्वामींचा स्वभाव माहिती आहे. स्वामींना चांगलं काही सांगितलं तर आनंद होतो, पण कुणाला वाईट म्हटलं तर स्वामींना प्रथम दुःख होतं, ते त्यांना माहीत आहे. सुषमाताई म्हणतात, काही चुकीचं बोललं गेलं असं कळलं तर सुधारता येतं.
स्वामी म्हणतात ते त्यांच्याकडूनच कळायचं, माझ्याकडून नाही. मला सांगणार नाही कोणी, माझा तो स्वभावच आहे. मला कोणी दुसरा मनुष्य तिसऱ्याचं काही सांगायला लागला की मी या कानानं ऐकून त्या कानानं सोडून देतो. तसं तुम्ही जरी कुणाबद्दल काही सांगितलं तरी मी ते फारसं लक्षात ठेवत नाही, ते माझ्या डोक्यात राहतच नाही. याचं कारण त्याचा काही उपयोग नाही. त्यांनी सुधारावं या हेतूनं कोणी काही सांगितलं तर ते ठीक आहे, पण ते आहेत तसे असू देत. आपण त्यांची निंदा करायची असं झालं तर ते आपल्या कार्याला घातक आहे. नेहमी मी सांगतो, आपलं प्रवचन व्याख्यान आपण कुणाला शिकवतो आहोत अशा प्रकारे नसावं. परवा एक व्यक्ती आपल्याकडे बोलली, त्यात त्यांनी आपल्या स्वतःला घेऊन मलाही हे जमत नाही, तसं होणं कुणालाही कठीण आहे, स्वामी हे करू शकतात, याही काळात त्यांची शारीरिक स्थिती अशी असतानाही हे विशेष आहे, आपल्यानं हे होणार नाही असं म्हणणं बरं. तुम्ही हे करायला पाहिजे असं म्हटलं की सगळा गोंधळ होतो. स्वामींना हे आवडत नाही. पुष्कळ वर्ष मी हे सांगतोय, तुम्ही ज्यावेळी प्रवचन कराल, कुणाला काही सांगाल तेव्हा आपल्या सकट आपल्याला त्यात घेऊन बोलावं. आपल्याला तसं व्हायचंय, तसं करायचंय असं पाहिजे. आपण ते झालो, तुम्हाला ते करायचं आहे असा अभिनिवेश थोडा जरी असला तरी लोकांना ते आवडत नाही. लोक म्हणतात की ती अहंकारी आहे, असं होतं नेहमी. पुष्कळ प्रवचनकार तुम्ही असे वागलं पाहिजे असं म्हणतात, त्याऐवजी आपण असं वागलं पाहिजे असं म्हणावं. म्हणजे त्यातून आपलं प्रेम, नम्रता दिसते. आपण काही सांगायला बसलो की अत्यंत नम्रपणे बोललं पाहिजे. सुषमाताई म्हणतात, ध्यान नाम सर्व चालू आहे तरी देखील काहीतरी कमी पडतंय की ज्यामुळे पूर्णत्व येत नाही. स्वामी म्हणतात, मुख्य गोष्ट परोपकार होत नाही. इथं एक भगिनी आहेत, सुविद्य आहेत, उदंड संपत्ती आहे, 3-3 तास साधना करतात, एका सद्गुरूंच्या अनुग्रहित आहेत, पण इतक्या निराश हताश असतात. कारण काय, आपण जर साधना करतो तर आनंदात असायला पाहिजे, पण काही नाही.
त्याचं कारण परोपकार नाही. एक दिडकी या बाईनं कुणाला दिली नाही. मला कुणाशी काय करायचं, माझं आहे ते मी खाते. पण तुमच्याजवळ 10-5 लाख रुपये आहेत तर तुम्ही 100-50 रुपये कुणाला देत का नाही? पण नाही होत एवढं खरं. ध्यान नाम करणारी ही मंडळी, पण परोपकार नाही. दुसऱ्याच्या दुःखाकडे दुर्लक्ष, दुसरा सुखी व्हावा अशी इच्छा पण नाही, आपण फक्त सुखी असावं. बहुतेक लोकांची हीच वृत्ती असते. आपलं झालं म्हणजे झालं, लोकांशी आपल्याला काय करायचंय? आपलं झालं थोडं आणि व्याहानं धाडलं घोडं, अशा म्हणी आहेत. म्हणजे लोकांना खरोखरीच मोकळ्या मनानं काही द्यावं असं वाटत नाही. अशी स्थिती सगळ्यांची आहे. जर कोणी देणारा असेल तर तो मोठाच असला पाहिजे. शिवाजी महाराजांनी सबंध राज्य दिलं, खरोखरीच ते महान पुरुष. समर्थांनी ते राज्य परत केलं, ते आणखीन एक महापुरुष. हे असल्याशिवाय ज्याला स्वास्थ्य म्हणतात ते मिळणार नाही. मग नुसतं 3-3 तास ध्यान करून काय उपयोग? आज इथेच थांबूया. या भागाबरोबरच 1983 या शीर्षकाच्या लेखाचं वाचनही समाप्त होतंय. उद्यापासून आपण 1984 या शीर्षकाच्या लेखाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.